नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीला केंद्रानं दिलं ग्रीन सिग्नल, पण त्यामध्ये घातली एक अट. काय अट घातली? फक्त इतकंच कांदा होणार निर्यात करू शकणार काय? त्या संबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. करू शकता कांदा निर्यातीस केंद्रांना ग्रीन सिग्नल, पण एक अट, इतकाच कांदा निर्यात करू शकतो. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषापुढे नमते घेऊन केंद्र सरकार तब्बल दोन महिन्यानंतर कांद्यावरील निर्यात बंदी अंशतः उठवण्याचा निर्णय घेतला आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी झालेल्या केंद्रीय मंत्री समितीच्या बैठकीत तीन लाख टन कांदा कार निर्यातीस परवानगी देण्यात आली आहे. यासोबत बांगलादेशात पन्नास हजार टन कांदा निर्यात करण्याची मान्यतासुद्धा त्याबरोबर देण्यात आली आहे. अर्थात तीन लाख टनाची निर्यात किरकोळ असून सरसकट निर्यात बंदी उठवावी अशी मागणी कांदा उत्पादकांनी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने उशिरा उशिराने हा निर्णय <clears throat> घेतल्याची टीका होऊ लागली आहे. दरम्यान निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला असला तरी रात्री उशिरापर्यंत त्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली नव्हती. कांदा निर्णय निर्यात बंदीचा निर्णय अखेर केंद्राने मागे घेतल्यानंतर शेतकरी व्यापाऱ्यांसह संबंधित घटकांनी संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. निर्यात बंदीने झालेले नुकसान भरून निघणारे नाही. कांदा काळात कांदा उत्पादकाचे सुमारे दीड ते दोन हजार कोटीपेक्षा अधिक नुकसान झाले आहे. निर्यात शुल्क व निर्यात मूल्य आकारण्यापाठोपाठ सात डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत कांद्यात निर्यात बंदी केंद्राने केल्यामुळे महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील कांदा उत्पादक राज्यातील शेतकरी संताप व्यक्त करत आहे. आगामी निवडणुका लक्षात घेता केंद्राने उशिराने शहाणपण सुचले असले तरी दरम्यान झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याचे काय, असा सवाल कांदा उत्पादक करीत आहे. सध्या बाजारात लाल कांद्याची आवक सुरू आहे. आता सोमवारपासून कांदा दरात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. बांगलादेशात कांदा निर्यात बंदी असल्याने शेतकऱ्यांना चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटलला फटका बसला आहे. सलग सात महिन्यापासून कांदा उत्पादकांचे अतोनात नुकसान झाले आहे. सद्यस्थितीत उत्पादकाकडील नव्वद टक्के लाल कांदा विकला गेला आहे. सरकारने निर्यात बंदी उठविताना कुठल्याही अटी शर्तीशिवाय निर्यात खुली करावी. निर्णयाची अधिसूचना बघितल्यावर स्पष्ट भूमिका घेऊ, भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं म्हणणं आहे. आता तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता.